सातपूर येथील शिवाजीनगरमधील बांधकाम साईटच्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेले दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, शिवाजीनगर कार्बन नाकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज मनपा विद्यालय रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खाजगी बांधकाम साईटवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात मुसळधार पावसाने मोठ्या स्वरूपात पाणी साचले होते. यामध्ये दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजेच्या सुमारास बारा ते पंधरा वय वर्ष चार ते पाच मुले खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. अंकुश किरण गाडे वयवर्ष पंधरा राहणार शिवाजीनगर जलकुंभ व प्रणव विनोद सोनटक्के वयवर्ष पंधरा राहणार अथर्व सुपर मार्केटकडे पठार चौक, दोघेही बालशिक्षण मंदिर जनता विद्यालय इयत्ता नववी मध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. साडेपाच वाजेला शाळेतून आल्यानंतर मित्रासोबत पोहायला गेले होते. चार ते पाच जण पोहत होते. त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्याने ते बुडाले व इतर मुलांनी आरडाओरडा करून घरी जाऊन नातेवाईकांना कळविले. सात वाजेच्या सुमारास सातपूर अग्निशामक दलास समजले असता त्यांनी घटनास्थळी पाण्यात गळ टाकून मुलाचा शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, रवींद्र देवणे यांनी जीवनरक्षक संदीप गुंबाडे व इतरांनी पाण्यात उड्या घेऊन दोन मुलांना बाहेर काढले आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.